आय सी इंजिन, ज्याला अंतर्गत ज्वलन इंजिन असेही म्हणतात, मोटार गाडी चालविण्यासाठी लागणारी शक्ती इंजिन या युनिटमध्ये तयार होते. हे एक असे इंजिन आहे ज्यात इंधन आणि हवेचे मिश्रण इंजिनच्या आतल्या एका बंद जागेत जाळले जाते आणि त्यामुळे उष्णता निर्माण होते, जी नंतर यांत्रिक ऊर्जेमध्ये रूपांतरित होते. आय सी इंजिनचे काही महत्त्वाचे भाग खालीलप्रमाणे आहेत. एक, सिलेंडर ब्लॉक आणि सिलेंडर हेड. सिलेंडर ब्लॉक हा इंजिनचा मुख्य आणि पायाभूत भाग असतो. यात अनेक सिलेंडर असतात, ज्यात पिस्टन वरखाली फिरतो. सिलेंडर ब्लॉकवरच इतर अनेक घटक जोडले जातात. सिलेंडर हेड सिलेंडरच्या वरचा भाग, जो सिलेंडरला सील करतो आणि ज्वलन कक्ष तयार करतो. यात व्हॉल्व्ह, स्पार्क plug पेट्रोल इंजिनमध्ये किंवा इंजेक्टर डिझेल इंजिनमध्ये असतात. सिलेंडर ब्लॉक व सिलेंडर हेड यांच्यामध्ये गॅस प्रूफ जॉईंट तयार होण्यासाठी सिलेंडर हेड गॅस्केटचा उपयोग होतो. सिलेंडर हेडमध्ये इंधन आणि हवा आत घेण्यासाठी आणि जळलेले वायू बाहेर काढण्यासाठी व्हॉल्व्ह असतात. दोन, पिस्टन आणि कनेक्टिंग रॉड. पिस्टन हा सिलेंडरमध्ये वरखाली फिरणारा एक भाग आहे. इंधनाच्या ज्वलनातून निर्माण होणाऱ्या दाबाने तो खाली ढकलला जातो, ज्यामुळे गती निर्माण होते. कनेक्टिंग रॉड हा पिस्टनला क्रँक शाफ्टशी जोडतो. पिस्टनच्या वरखाली होणाऱ्या गतीला क्रँकशाफ्टच्या गोलाकार गतीमध्ये रूपांतरित करण्याचे काम हा रॉड करतो. तीन, क्रँक शाफ्ट आणि फ्लायव्हील. क्रँकशाफ्ट हा इंजिनचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. कनेक्टिंग रॉडच्या मदतीने पिस्टनची वरखाली होणारी रेषीय गती याचे गोलाकार गतीमध्ये रूपांतर करते. हीच गती वाहनाचे चाक फिरवते. फ्लायव्हील हे क्रँकशाफ्टच्या एका टोकाला जोडलेले एक मोठे आणि जड चाक आहे. हे इंजिनच्या गतीला स्थिर ठेवण्यास मदत करते आणि इंजिनला सुरुवातीला गती देण्यासही उपयुक्त ठरते. चार, वाल्व आणि व्हॉल्व्ह सिस्टीम. व्हॉल्व्ह सिस्टीम ही इंजिनच्या आत इंधन हवेचे मिश्रण घेणे आणि जळलेले वायू बाहेर काढणे यासाठी जबाबदार असते. यात इनलेट वाल्व आणि एक्झॉस्ट वाल्व असे दोन प्रकारचे वाल्व असतात. हे वाल्व योग्य वेळी उघडण्यासाठी आणि बंद करण्यासाठी कॅमशाफ्ट वापरले जाते. पाच, कॅमशाफ्ट. फोर स्ट्रोक इंजिनमध्ये फोर स्ट्रोकची क्रिया पूर्ण होण्यासाठी व्हॉल्वची उघडझाप ठराविक वेळेस व ठराविक अंतराने व्हावी यासाठी कॅमशाफ्टची रचना केलेली असते. सहा, स्पार्क plug आणि इंधन प्रणाली. स्पार्क plug केवळ पेट्रोल इंजिनमध्ये हा एक भाग आहे जो इंधन आणि हवेच्या मिश्रणाला आग लावण्यासाठी ठिणगी, स्पार्क निर्माण करतो. सात, फ्लाय व्हील. इंजिन क्रँक शाफ्टवर फ्लाय व्हील बसविलेले असते.
पॉवर स्ट्रोकचे वेळी निर्माण झालेली पॉवर साठवून ठेवणे व नंतरचे आयडल स्ट्रोक घडून आणणे यासाठी फ्लाय व्हीलचा उपयोग होतो. आठ. इंधन इंजेक्टर डिझेल इंजिनमध्ये इंधन फवारतो, तर स्पार्क प्लग पेट्रोल इंजिनमध्ये इंधन पेटवण्यासाठी ठिणगी निर्माण करतो. नऊ. क्रँककेस हे क्रँकशाफ्ट आणि इतर भागांना सामावून घेते.